सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील सद्गुरुनगरला शनिवारी दिनांक 21 रोजी रात्री 10:15 वाजेच्या दरम्यान एका युवकावर 7 ते 8 युवकांनी कोयत्याने हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. युवक न मिळाल्याने कोयता हातात घेत दहशत करत इमारतीच्या काचा फोडत दहशत माजवण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जुन्या वादाची कुरापत काढीत काही युवक समीर सय्यद नावाच्या युवकास मारण्यासाठी संत कबीर नगर येथे गेले होते. तिथे तो न मिळाल्याने त्याचा मित्र आव्हाड राहणार सद्गुरुनगर काटे अपार्टमेंट येथे आले असता तोही न भेटल्याने 8 ते 10 युवकांनी हातातील कोयत्याने व दगडफेक करत परिसरातील घराच्या काचा फोडत दहशत निर्माण केली आहे. यावेळी दुचाकीवरून जाताना पायी फिरणाऱ्या नागरिकांनी कोयता हात दाखवत शिवीगाळ केली आहे. सातपूर पोलीस सीसीटीव्हीद्वारे या घटनेचा तपास करीत आहे. या प्रकरणामुळे परिसरातील नागरिक भयभीत झाले असून कोयता हातात घेऊन दहशत पसरवणाऱ्या या भ्याड कृतीचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी मागणी आमदार सीमा हिरे यांनी केली आहे. यावेळी दिनांक 22 रोजी आमदार सीमा हिरे यांना माहिती समजताच सद्गुरुनगर येथे भेट देऊन सर्वांची विचारपूस करत आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या प्रसंगी आमदार सीमा हिरे, सामाजिक कार्यकर्ते महेश हिरे, ॲडव्होकेट महेंद्र शिंदे, भगवान काकड, संदीप काळे आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना आमदार सीमा हिरे यांनी अधिक माहिती दिली.
मॅडम, Nashik शहरात आपण जर बघितलं, ह्या ठिकाणी वारंवार अशा घटना घडत आहे. आता काल रात्री या ठिकाणी 10:30 वाजता सद्गुरुनगरला घरामध्ये घुसून 15 ते 20 जणांनी हातात कोयते घेऊन तोडफोड केली. काय सांगणार मॅडम?
आपल्या सद्गुरुनगर येथील काठे हाऊसमध्ये काल रात्री 10च्या सुमारास जवळपास 7 ते 8 जणांनी येऊन इथे काचा फोडल्या, त्याचबरोबर कोयते घेऊन इथे दहशत बसवण्याचा प्रकार केलेला आहे. त्याच्यामुळे नागरिकांमध्ये, सगळ्या आजूबाजूच्या नागरिकांमध्ये खूप एक भीतीचं वातावरण. आपण बघतो की हा एरिया अतिशय उच्चभ्रू आहे, सगळे सुशिक्षित लोक आहेत, कुणीही असा प्रकार करणारे इथे कोणी राहत नाही. परंतु काही इथे जे कुठल्या गटाचे असते किंवा अंतर्गत वादामुळे, काही गटाच्या अंतर्गत वादामुळे जे कोणी इथे राहत असतील त्यांच्यावर हल्ला करण्याच्या दृष्टीने या लोकांनी प्रयत्न केलेला होता. त्यांच्याकडे तर त्यांनी केलाच हल्ला, परंतु सर्वसामान्य नागरिकांची जी घरं आहेत त्यांच्या सगळ्यांच्या काचा इथे फोडलेल्या दिसत आहेत. त्यामुळे रात्रीची वेळ होती, काही जण अतिशय वृद्ध लोक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, काही जेवत होते. अशा पद्धतीने त्यांनी इथे सगळं हे केल्यामुळे काचा फोडल्या किंवा इथे जी दहशत बसवली त्यामुळे लोक घाबरले. आत्ताच आम्ही आपल्या सातपूरचे PI Nalawade साहेब यांना देखील फोन करून इथली पूर्ण झालेल्या प्रकाराची माहिती दिली आहे. त्यांना तुम्ही स्वतः येऊन इथे भेट देऊन पाहणी करा असं सुद्धा सांगितलेलं आहे. हा प्रकार झाल्यानंतर तातडीनं पोलीस डिपार्टमेंटचे 2 जण येऊन गेलेले आहे. आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, महेंद्र शिंदे आहेत, तिथले सर्व संदीप काळे असतील, या सगळ्यांनी कालच्या प्रकारामुळे त्यांनी लगेचच पोलिसांना कळवून आता तिथे ॲक्शन घ्यावी तातडीनं अशी आमची सगळ्यांची मागणी. कारण ह्या जवळपास 4 ते 5 जण जे आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हे जे प्रकार होतात त्याच्यावर आळा बसेल किंवा वारंवार ह्या गोष्टी पुन्हा घडणार नाही अशी आमची अपेक्षा आहे.
मॅडम, हा जर आपण जर हे बघितलं, या ठिकाणी सातपूर हा कामगार परिसर आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी कामगार राहतात. आपलं पुढचं पाऊल काय असणार आहे मॅडम आता?
नाही, इथे पोलिसांची गस्त वाढवणं, जास्तीत जास्त करून गस्त वाढवली तर लोकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण होते आणि जर इथे कुठे जागा उपलब्ध असेल तर एखादी पोलीस चौकी जर करता आली तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आडाव, सातपूर.